पण हे जे सत्तेवर बसलेले लोक आहेत, भारतीय जनता पार्टी, RSS चे लोक, हे धर्माधर्मामध्ये भांडण लावतात. ते म्हणतात तू ख्रिश्चन, तू हिंदू, तू मुसलमान, याच्यापासून आपण सावध राहिलं पाहिजे. म्हणून जातीच्या नावावर, धर्माच्या नावावर आपल्या एकजुटीमध्ये विष पेरणाऱ्या लोकांपासून आपण सावध राहिलं पाहिजे. येत्या काळामध्ये आपण मिळवलंय, एकजुटीने मिळवलंय, आणि जर गावात जाऊन धर्मामध्ये जातीमध्ये भांडणं करायला लागलो तर याची अंमलबजावणी कुणीही करणार नाही. सरकार काही रिकामं बसलेलं नाही, कलेक्टर काही रिकामं बसलेला नाही. कलेक्टर म्हणतील बरं झालं ब्याज गेले, माझं काम वाचलं, हे आपापसात भांडून मरून जातील आणि मी मात्र खुर्चीवर जिवंत राहील, असं या सत्ताधाऱ्यांच्या मनामध्ये आहे. म्हणून जातीच्या नावावर, धर्माच्या नावावर भांडणं हे चूक आहे. आपण एकजूट कायम ठेवली पाहिजे. कोणी ख्रिश्चन असो, हिंदू असो, मुसलमान असो, आदिवासी असो, भील असो, मावची असो, कोकणी असो, आपण माणूस म्हणून एक आहोत हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि महत्वाची गोष्ट, ही एकजूट हे लाल बावट्याच्या तत्वज्ञानावर, मार्क्स फुले आंबेडकरांच्या तत्वज्ञानावर आपण एकजूट ठेवली पाहिजे. भारतीय राज्यघटनेनं आपल्याला सन्मानानं जगण्यासाठी अधिकार दिलेले आहेत. लोकशाही, धर्मनिरपेक्षता, समाजवाद हा आपला नारा आहे. आपण सर्वजण या नाऱ्याच्या भोवती माणूस म्हणून, स्त्री पुरुष म्हणून आपण एकजूट केली पाहिजे आणि मानवतेचा संदेश दिला पाहिजे. लाल बावटा मानवतेसाठी लढणार आहे. आपण लाल बावटा खांद्यावर घेऊन ही लढाई पुढे नेली पाहिजे, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि दोन शब्द संपवतो. सत्य की जय हो, लाल सलाम. आता एक प्रश्न.